नारायणला जेवता जेवता मी व्हिडिओ काढायला वाले.
थोडं विचारू का विचारू का थोडं काही काही विचारतो नाही का?
आम्ही आम्हाला आवर्जून नाही नाही, विचारा ना, विचारा ना.
म्हणजे जेवणाचं कसं आहे काय?
हं. मीच तेच सांगू लागले की त्या रश्याची चव लई छान लागली.
हां, तुम्हाला आज माजलगाव तालुक्यातून saundarmal मॅडम, आमच्या सामाजिक कार्यकर्त्या, आज त्यांचा योगायोग असा झालं की त्यांनी निलंग्यावरून माजलगावला जात असताना मला लातूरमध्ये असतानाच फोन केला की सर, हॉटेल चालू आहे का? मी म्हणलं हो मॅडम, चालू आहे. आणि त्यांनी खास करून आज आपल्या सार्थक हॉटेलला जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी पूर्ण फॅमिली आज आलेले आहेत. त्यांचं welcome करतो.
Thank you.
आणि मॅडम, आता जे तुम्ही काय जेवण तुम्ही आपला आस्वाद घेत आहेत सार्थक हॉटेलचा, हे तुम्हाला जेवणाची चव कशी काय वाटली हे थोडंसं सांगावं, जेणेकरून एक मेसेज तुमच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं जाऊ शकतो.
चिकन, सुकं चिकन, भाकरी, भा बिर्याणीचा भात, एक अंड आणि त्याची जे आहे ना र रस्सा, तर अतिशय चांगला टेस्टी आहे आणि म्हणजे घरच्यासारखं, घरातलं आपण बघतो ना, घरातल्यासारखं जेवण, म्हणजे घरातली माणसं त्यांची जवळ हे येतं आणि कुठल्या टेस्टी पावडर वगैरे असं दुसरं काहीही नाही, मसाला पण घरचाच आहे त्यांचं आहे बरं.
बिलकुल.
आणि अतिशय चांगली चवदार भाजी हे आहे. आणि मुद्दा हा महत्त्वाचा सांगायचा आहे की आम्ही काय हॉटेलला गेलो ना, तर सुरुवातीच्या हॉटेलला सुरुवातीचं जेवण त्यांचं एवढं चांगलं असतंय आणि एकदा गिऱ्हाईक वाढले ना, तर मग त्या जेवणाची चवच बदलते.
हां,
मग मासे अगोदर एवढाले देतात आणि नंतर एवढुले करतात, पीस अगोदर एवढे थाळी भर देतात, नंतर अशी देतात. तर तसं त्यांचं नाही असं त्यांनी सांगितलं की मी ते करणार नाही आणि चव पण मी तेच ठेवणार आहे. तर अशा पद्धतीनं यशवंतराव चव्हाण जो चौक आहे अंबाजोगाईमधला, त्या चौकाचे जे काही नगरपालिकेच्या ह्याच्यामधले हे आहेत, अगदी ते कॉम्प्लेक्समध्ये अगदी समोर हे सार्थक नावाचं हॉटेल आहे.
कॉम्प्लेक्स
आणि त्यांनी हे हे लावलेलं आहे त्यांचं, हे जे बॅनर आहे ना, चिकन थाळी कितीला आहे ती?
दोनशे रुपयाला अनलिमिटेड जेवण,
दोनशे अनलिमिटेड, म्हणजे मटण रस्सा काय तुम्हाला घ्यायचं ते, आणि चिकनची थाळी अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशे रुपये,
असं अशा पद्धतीनं ते त्यांचं जेवण आहे. आणि मंथली मेस वगैरे पण त्यांच्या ठिकाणी असं त्यांनी सांगितले.
अंडा थाळी दीडशे रुपयाला फुल जेवण,
अच्छा, अंड्याची थाळी जी आहे, अंडा थाळी जी असते तर ती दीडशे रुपयाला आहे. आणि भाकरी पण हे बघा, भाकरी पण मोठ्या मोठ्या बरं का, नाही तर काशी एवढीशीच भाकर असतील ती दहा रुपयाला, पंधरा रुपयाला असतील, वीस रुपयाला आहे.
त्याचबरोबर व्हेज थाळी
त्यांनी भाकर पण मोठी आहे बघा.
आणि अनलिमिटेड असते भाकर पण आपल्या.
आणि हो, भाकरी सुद्धा जितक्या मागतात तितक्या देते देतात. म्हणून आम्ही आलोय. तुम्ही पण या आणि खाऊन एकदा जा, पुन्हा पुन्हा येतात तुम्ही, आहे की नाही?
बरोबर आहे.
फक्त ही चव नाही बदलली पाहिजे, चव अशीच राहिली ना.
चव अशीच राहणार मॅडम, याच्याही पेक्षा चव कशी अजून चांगली करता येईल मी याचा प्रयत्न करणार मॅडम, शंभर टक्के.
हो हो, म्हणजे चांगलं आहे ह्याला.
काही नाही, बरी आहे का?
हो, कशा आहे तर?
हो, एक नंबर मॅडम.
चालेल.